नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता मित्रांनो आज आपण आजच्या भागामध्ये माहिती घेणार आहोत सावधानतेची. याचं कारण काय होतं मित्रांनो, आता कुठल्याही प्रकारचे सरकारच्या योजना बऱ्याचशा असतात आणि ह्या योजनामध्ये मित्रांनो मध्यस्थ असतात किंवा एजंट असतात आणि किंवा आपले ओळखीचेच असतात आणि मग त्यांच्याकडनं आपली फसवणूक होते. आता आपण मित्रांनो अशाच एका योजनेची माहिती घेणार आहोत, PM Kusum Yojana. आता ही PM Kusum Yojana म्हणजे काय असते मित्रांनो, शेतीसाठी सौर पंपाची योजना असते आणि ही मित्रांनो 2019 म्हणजे मार्च 2019ला चालू झाली. आता ह्या योजनेमध्ये काय होते मित्रांनो, ह्या योजनेमध्ये तुम्हाला का जो तुमच्या इथे जो काय आपण म्हणूया सोलर प्लॅन्टच असतो, तो सोलर प्लॅन्ट जो काय तुमच्या तिथे जो काय लावला जातो त्या सोलर प्लॅन्टचे तुम्हाला 10% मित्रांनो आपल्याला पैसे भरावे लागतात. म्हणजे जवळजवळ 90 ते 95% पर्यंत तुम्हाला त्याच्यावरती सबसिडी भेटते. का जर तुम्ही सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला मित्रांनो त्याच्यावरती का जवळजवळ 90% सबसिडी भेटते. आणि जर तुम्ही भटक्या विमुक्त जाती किंवा भटक्या विमुक्त अनुसूचित जाती जमातीमध्ये असाल तर तुम्हाला 95% सबसिडी भेटते. मग काय असतं का हे 5% ते 10% रक्कम आपल्याला भरावी लागते. मग आपण काय करतो मित्रांनो, आपण एखादा एजंट बघतो किंवा मध्यस्थ असतो किंवा कोणी आपला कोणी वायर म्हणून ओळखीचा असतो, आपण त्याच्याकडे पैसे देतो आणि तो म्हणतो ठीक आहे मी तर पैसे भरलेत पण नाही आली योजना, त्याला मी काय करू. आणि मग असं करता करता ते आपलं प्रकरण पण होत नाही आणि मग मित्रांनो आपण तिथे जे काय म्हणूया आपण आपल्याला साधारण बराच मोठा खड्डा पडतो. किती पडू शकतो बघा. आता यांचे मित्रांनो साधारणतः 3 कॅटेगरीमध्ये प्लॅन्ट येतात. पहिला प्लॅन्ट येतो त्यांचा 3 HPचा येतो. आता ह्या याच्यामधले मित्रांनो काय असतो तर 3 HPच्या याची किंमत जवळजवळ 2 लाख रुपये आहे. 10% म्हटल्यानंतर तुम्हाला 20,000 रुपये भरावे लागतात. आणि दुसरा येतो मित्रांनो 5 ते 5.5 HPचा आणि त्याची किंमत जवळजवळ 2,75,000 आहे. आणि मग मित्रांनो त्याचे 10% होतात जवळ 27,500 रुपये. आणि मित्रांनो चौथा येतो जवळजवळ 7.5 HPचा आणि त्याची किंमत जवळजवळ 4 लाख रुपये आहे. म्हणजे तिथे तुम्हाला जवळजवळ 40,000 रुपये भरावे लागतात. आता ही एवढी मोठी रक्कम असते आणि जर तुमचं एवढं नुकसान जर झालं तर मग मित्रांनो त्याला जबाबदार कोणीच राहत नाही. त्याच्याकरता मित्रांनो रितसर जे काम रितसर कसं करायचं मी सांगतो. आता बघा, ह्या योजनेअंतर्गत मित्रांनो तुम्हाला काय केलं जातं, तुम्हाला तुमच्या विहिरीच्या आजूबाजूला सोलर प्लॅन्ट बसवला जातो. त्याच्यावरती तुम्हाला मित्रांनो मोटरनं पाणी तुम्ही म्हणजे आपल्या एक शेतामध्ये पाणी आपण वापरू शकता. आता त्याच्यासाठी मित्रांनो बघा साधं सोपं, तुम्ही महावितरण म्हणा किंवा MSCB म्हणा त्याच्या ऑफिसमध्ये जायचं आणि तिथे जाऊन तुम्ही जाऊन अर्ज करायचा. तुम्ही तसा मित्रांनो जे काय आहे अर्ज, तुम्ही तसा अर्ज ऑनलाईन पण करू शकता, पण का आता एकंदरीत कसं असतं मित्रांनो, ऑनलाईनपेक्षा आपण डायरेक्ट कसं असतं, ऑनलाईन म्हणजे तो परमेश्वर लांब आहे मग आपण त्याला हे करून भेटणार, त्याच्यापेक्षा डायरेक्ट ऑफलाईन म्हणजे आपण डायरेक्ट आता कसं असतं, हे जे मोठमोठे अधिकारी असतात ना मित्रांनो, तेच आपल्यासाठी परमेश्वर असतात. मग डायरेक्ट परमेश्वराकडेच जायचं आणि तिथे गेल्यानंतर त्यांच्याकडे रितसर अर्ज करायचा. कागदपत्र एकदम साधे सोपे असतात, म्हणजे महाराष्ट्र राज्याचा कायमचा रहिवासी असावा, परत त्याच्यावर 7/12 उतारा असावा, त्याच्या नावे शेती जी असली समजा त्या शेतीवरती विहिरीची नोंद असावी. साध्या सरळ गोष्टी आहेत. आणि काय म्हणजे हे डॉक्युमेंट आपण त्यांना द्यायचे, मग आपले ते काय ॲप्लिकेशन ते जे काय आहे ते ॲप्लिकेशन आपलं वरती पाठवणार आणि ज्या वेळेस आपलं प्रकरण मंजूर होईल त्याच्या 10% आपल्याला पैसे भरायचे असतात. ते 10% पैसे आपण मित्रांनो डायरेक्ट त्या याच्यामध्ये म्हणजे तुम्ही महावितरण म्हणा किंवा MSCB म्हणा, तर ते पैसे त्यांच्या तिथे ऑफिसमध्ये जाऊन भरायचे, रितसर पावती घ्यायची. तर म्हणजे काय करायचं मित्रांनो, आपण रितसर पोच पावती घ्यायची आणि पोच पावती घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय 2 महिने 4 महिने कसं असतं मित्रांनो, बऱ्याचशा वेळेस का सरकारी काम आणि 12 महिने थांब, आता 12 महिने नाही म्हणायला पण 5-6 महिने का होईना पण आपल्याला थांबावं लागतं. आणि मग नंतर आपला वेटिंग लिस्टमध्ये आपला ज्यावेळेस नंबर येतो आणि त्यावेळेस तो प्लॅन्ट आपल्या इथं बसवला जातो. आणि पण एकंदरीत मित्रांनो, तर आपण जर ह्या PM Kusum योजनेची जर आपल्याला म्हणजे काय जर आपल्याला समजा प्रकरण करायचं असेल तर आपण मित्रांनो डायरेक्ट रितसर मार्गाने जा, आपण कुठल्याही मध्यस्थ्यामार्फत जाऊ नका. कारण मित्रांनो हे जे 10% असतात ना, ते 10% आपल्याला कॅश भरावे लागतात आणि मग ह्या 10%मध्येच मित्रांनो हे काय आपण म्हणू दलाल लोक असतील, एजंट लोक असतील, तर ते आपल्याला तिथं मोठा खड्डा घेतात. आणि म्हणून मित्रांनो काय आता मी म्हणजे का साधारण बऱ्याचशा ठिकाणी बातम्या वाचतोय, पेपरला वाचल्या का PM Kusum योजनेमध्ये काही ह्या लोकांनी एवढे पैसे घेतले, फरार झाले, काही यांनी एवढे पैसे भेटले आणि कोणाला काही भेटलंच नाही, पैसे पण वरपर्यंत गेले नाही आणि त्यांच्याकडे योजना पण आली नाही. आणि काय असतं मित्रांनो, का म्हणून करताना जे प्रकरण आपण बऱ्याच वेळेस म्हणतो चला वायरमन माझ्या ओळखीचा आहे असं आहे, मग आपण त्याच्यात पैसे देऊ, पण तर मित्रांनो ह्या प्रकारे तुम्ही जाऊच नका. ठीक आहे का जरी तुम्ही वायरमनकडे पैसे दिले आणि जरी वायरमनकडे जर प्रकरण दिलं ना, 2 दिवसानं म्हणजे का तो ज्यावेळेस तुमच्याकडनं पैसे घेऊन जाईन आणि परत आल्यानंतर तुम्ही त्याच्याकडं रितसर पावती घ्या आणि मग तुम्ही रितसर जर पावती घेतली तर मग काही प्रश्नच नाही. पण असं मित्रांनो तुम्ही काय एकमेकाला म्हणजे बाबा असं दिले पैसे, तो म्हणतो दिले पैसे आणि तुम्ही पण म्हणताय भरले पैसे, ना त्यांनी तुम्हाला पावती दिली ना तुमच्याकडे पुरावा आहे, तर मग ह्या केसमध्ये तुमची फसवणूक होण्याची दाट शक्यता आहे. आणि तेव्हा मित्रांनो काय म्हणजे ही योजना आहे ती योजना चांगली आहे, भेटायला थोडा वेळ पण लागतो आणि पण मित्रांनो त्याच्यामध्ये फायदा पण आहे तुमचा. आणि पण का ह्या गोष्टी तुम्ही बाळगा, इथं तुम्ही सावधानता बाळगा, नाहीतर तुम्हाला मित्रांनो का जवळजवळ 20,000 ते 40,000 रुपयाचा चुना लागू शकतो. आणि तेव्हा मित्रांनो तर म्हणजे असं एकंदरीत मला वाटलं का ह्या विषयावरती आपण थोडा छोटासा चांगला माहितीपर व्हिडिओ बनवायला पाहिजे, म्हणून मी तो बनवला. आपल्याला जरी माहिती चांगली वाटली असेल ना मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र.